Ladki Bahin योजनेमध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मोठा निर्णय. आता हा मोठा निर्णय काय आहे, सर्व लाडक्या बहिणींनी जाणून घ्या, कारण महत्त्वाची अपडेट आहे. हे बघा, मे महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये आता नुकतेच तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत, बरोबर. मे नंतर आता जून महिन्याचे देखील पैसे तुमच्या खात्यात येत आहे 1500 रुपये. याबद्दल आपण अपडेट बघणारच आहोत. परंतु मोठा निर्णय काय घेण्यात आलेला आहे? मोठा निर्णय असा घेण्यात आलेला आहे की ज्या आपण सरकारी कर्मचारी बहिणी होत्या, सरकारी काम करत होत्या, त्या बहिणी देखील योजनेचा लाभ घेत होत्या. तर अशा बहिणींवरती आता कारवाई होणार आहे आणि त्यांचा जो काही लाभ आहे तो बंद केला जाणार आहे, त्यांना अपात्र केलं जाणार आहे. कारण बघा, सरकारी नोकरीत किंवा सरकारी कर्मचारी असाल तुम्ही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही असं पहिले सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता अशा बहिणींचा हप्ता आता मे महिन्यापासून बंद करण्यात आलेला आहे. आणि बघा, जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. जून महिन्याचा हप्ता जेव्हा जमा होईल त्याबद्दल तुम्हाला अपडेट देण्यात येईल. ओके.